राम राम मंडळी, तर हे आहे खिद्रापूरमधील kopeshwar mandir. असे म्हटले जाते, राजा दक्षाची कन्या देवी सती तिने आपल्या पतीचा अपमान सहन न करता अग्नीमध्ये स्वतःचे प्राण अर्पण केले. देवी सतीच्या जाण्याने Mahadev खूप दुखी आणि रागावले. ते सृष्टीपासून दूर गेले आणि इथे येऊन बसले. म्हणून या ठिकाणी त्यांना kopeshwar म्हटलं जातं, म्हणजेच कोपलेला Mahadev. शेवटी श्री विष्णूंनी समजूत काढली आणि म्हणूनच इथे दुसरा शाळुंका आहे धोपेश्वर. मंदिराच्या गर्भगृहात दोन शाळुंका आहेत, एक kopeshwar, दुसरा त्याहून थोडा उंच धोपेश्वर. मंदिराबाहेरील स्वर्गमंडप हा 48 नक्षीकाम खांबांनी भरलेला आकाशाला भिडलेला गोलाकार मंडप, जिथून स्वर्ग दिसतोय असं वाटतं. अजून एक वैशिष्ट्य म्हणजे बाकीच्या मंदिरांप्रमाणे या मंदिरामध्ये नंदी नाही. तसेच तुम्हाला या मंदिराविषयी अजून काही माहिती असेल तर कमेंट करायला विसरू नका. अशाच आणखी माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.